दिवाळी हा हिंदू संस्कृतीमध्ये सगळ्यात मोठा व आनंदाचा सण सर्वत्र साजरा होत असतो. लोक घर सुशोभित करून रोषणाई करतात, सर्वत्र आनंद असतो. पण त्याचबरोबर आदिवासी कातकरी वस्त्यांवर, तांडांवर पूर्णपणे विरोधाभास असतो. त्यांची ही दिवाळी आनंदात जावी यासाठी भाजपा महाराष्ट्र कार्यकारिणी कमिटीने सर्व कार्यकर्त्यांना सूचित केले की आपापल्या जवळच्या आदिवासी तांडांवर जाऊन गरीब गरजूंना दिवाळी वस्तू, मिठाई भेट देऊन त्यांना आनंदात दिवाळी कशी साजरी होईल यावर कार्य करा. त्या सूचनांचे पालन करत भाजपा ठाणे जिल्हा ग्रामीणच्या वतीने भिवंडी तालुक्यातील बापगाव येथील आदिवासी वस्तीत दिवाळी निमित्ताने भाजपा ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष जितेंद्र डाकी यांच्यासह एकनाथ दळवी, देवराज राऊळ, विनायक कारभारी, संजय पाटील यांनी मिठाई वाटून दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. त्यावेळी वस्तीतील लहान मुलं व स्त्रियांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. वस्तीतील लोकांनी जितेंद्र डाकी यांचे आभार व्यक्त केले.
सगळ्यांना भेटला. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.